हॅलो फ्रेंड्स, सुवर्णा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी मी आज बनवणार आहे साउथ इंडियन डिश फुलियारम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वात आधी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी हळद टाकून हा पिवळा भात सुद्धा बनवून घेतलेला आहे. हा भात आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. माझा भात थंड झालेला आहे म्हणून मी पुढची रेसिपी करायला घेतलेली आहे. तर या ठिकाणी माझं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकून घेऊया, कढीपत्ता घालून घेऊया, त्यानंतर थोडी हळद, हिंग सुद्धा घालून घ्यायचं आहे. यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे मी. त्यानंतर ही मी चण्याची डाळ भिजू घातली होती, हे भिजलेली चण्याची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि ह्या सर्व फोडणीला आपल्याला 10 मिनिटं होऊ द्यायचं आहे. हे सर्व आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपली ही फोडणी होत आलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ घालूया. मी यामध्ये 4 चम्मच मीठ घातलेलं आहे. आता आपण ही फोडणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व जे आहे हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता जे आपलं हे तेल आहे यामध्ये आपण याला 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी आणि 4 लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मध्ये ह्या मिरच्या टाकायच्या आहेत.
या ठिकाणी मी हे चिंचा भिजू घातल्या होत्या आणि या चिंचेचा हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे चिंचेचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपल्या मिरच्या आधी झाल्या की नाही ते पाहूया आपण. आपली मिरच्या सुद्धा झालेल्या आहे. आता आपण हे जे चिंचेचं पाणी आहे हे यामध्ये टाकून घेऊया आणि हे चिंचेचं पाणी थोडं घट्ट येईपर्यंत आपल्याला याला होऊ द्यायचं आहे. आणि जी ही फोडणी आपण बाजूला काढली होती ती सुद्धा आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण ही फोडणी सुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे आणि याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. झालेले आहेत. आता आपण हे हलवून घेऊया. आपली फोडणी छान बसलेली आहे आणि चिंचेचं पाणी सुद्धा जे आहे ते थोडं घट्ट आलेलं आहे. आता आपण यामध्ये जो पिवळा भात बनवला होता हा भात आपण यामध्ये घालून घेणार आहे. हा भात अगदी मोकळा मोकळा व्हायला पाहिजे, म्हणून हा भात आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालायचा आहे. माझा भात थंड झालेला आहे आणि आता आपण हा गॅस बंद करून घेऊया आणि यामध्ये भात घालून घेऊया. आणि आता आपल्या ह्या भाताला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये. या ठिकाणी आपल्याला ही सगळी फोडणी चांगल्या प्रकारे भाताला मिक्स करून घ्यायची आहे.
पहा, खूप छान मिक्स झालेला आहे आपलं सगळं मिश्रण. पहा, या ठिकाणी खूप छान मिक्स झालेला आहे आपला भात या फोडणीमध्ये आणि भात एकदम मोकळा पाहिजे आपल्याला. तर हे पहा, या ठिकाणी माझी साउथ इंडियन डिश फुलियारम बनून तयार आहे. चला तर या ठिकाणी मी हा फुलियारम प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हा भात खूप छान लागतो. आपण याला खट्टा भात सुद्धा म्हणू शकतो किंवा आंबट भात सुद्धा म्हणू शकतो, परंतु साऊथ इंडियनमध्ये याला फुलियारम म्हणतात आणि खायला खरंच खूप छान लागतो आणि म्हणूनच मी हा भात घरी बनवलेला आहे. याआधी सुद्धा मी खूप वेळा खाल्लेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की काहीतरी नवीन घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.